होय, हिवाळी अधिवेशन अवघ्या काही दिवसांवर आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सरकार कर्जमाफी करणार आहे आणि ती कर्जमाफी छत्तीस हजार करोड रुपयाची असणार आहे. देवेंद्र फडणवीस दोन हजार सतरा मध्ये मुख्यमंत्री असताना त्यांनी चौतीस हजार करोडची केली होती. तुम्हाला जर आकडेवारी सांगायची झाली तर एकूण शेतकरी आहेत एक कोटी तेहतीस लाख चौवेचाळीस हजार इतके शेतकरी आहेत. त्यांना दोन लाख अठ्याहत्तर हजार दोनशे पासष्ट कोटी रुपये कर्ज वाटप केलं होतं. त्यापैकी चोवीस लाख त्र्याहत्तर हजार पाचशे सहासष्ट शेतकरी थकीत आहेत आणि त्या थकीत शेतकऱ्यांकडे पस्तीस हजार चारशे सत्याहत्तर कोटी रुपये थकबाकी आहे. म्हणजेच राऊंड फिगर छत्तीस हजार करोड रुपयाची कर्जमाफी सरकारला करावी लागणार आहे. मी माहिती अधिकारामध्ये जी माहिती मागवली होती त्याच्यामध्ये एक लाख बत्तीस हजार कोटी रुपये कर्ज अतिरिक्त घेण्याची परवानगी राज्य सरकारनं केंद्र सरकारला मागवलेली आहे. माननीय पंतप्रधान, माननीय गृहमंत्री, सहकार मंत्री या दोघांची आपले माननीय मुख्यमंत्री यांनी भेट घेतलेली आहे. याच्यामध्ये विरोधाला विरोध न करता, राजकारण न करता सरकारच्या सोबत उभं राहूयात आणि छत्तीस हजार करोडची कर्जमाफी घेऊयात. धन्यवाद.